Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि Cook With Gautamiमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण रेसिपी घेऊन आलेलो आहेत अंड्याचं ऑमलेट. तर अंड्याचं ऑमलेट बनवण्यासाठी खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट ही रेसिपी तुमच्यासाठी मी आणलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि स्किप न करता पहा, कारण की स्टेप बाय स्टेप व्हिडिओ मी दाखवणार आहे. सर्वात प्रथम आपण एक बाउल घेतलेला आहे, स्टीलचा बाउल आहे माझ्याकडे, तर तोच मी इथे वापरलेला आहे. बारीक चिरलेला एक छोटा कांदा किंवा अर्धा कांदा आपण घेतला तरी चालेल, एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण अर्धा टमाटर घेतलेला आहे, टोमॅटो आपण अर्धा घेतलेला आहे बारीक चिरलेलं. तर ऑमलेट बनवण्यासाठी आपल्याला जे जे इन्ग्रेडियंट्स हवे असतात आपण ते आपण यामध्ये ॲड करू शकतो. जर तुम्ही अनियन खात नसाल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल, पण बऱ्याच जणांना कांदे खूप आवडतात, तर जास्त प्रमाणात टाकले तरी खूपच उत्तम आहे. मी एका अंड्याचं हे ऑमलेट बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर सर्वात प्रथम आपण इथे घेतलेले कांदा, त्यानंतर आपण घेतलेले टोमॅटो. आता आपण थर्ड स्टेप जी आहे, बारीक चिरलेली जास्त प्रमाणात कोथिंबीर घेऊयात, कारण की त्याचा फ्लेवर खूप छान लागतो अंड्यामध्ये. तर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण आपण बारीक चिरलेली जी आहे हिरवी मिरची घेणार आहोत, जेणेकरून आपण प्रत्येक बाईटमध्ये जे आहे आपल्याला तिखटपणा जाणवला पाहिजे. तुम्हाला जर लाल तिखट हवं असेल तर तुम्ही ते देखील ॲड करू शकता, ऑप्शनल आहे. आता आपण यामध्ये अंडा ॲड करणार आहोत. तर अंडा जे आहे आपण या प्रकारे फोडून घेणार आहोत. तर या प्रकारे आपण एक अंड्याचं इथे ऑमलेट बनवणार आहोत. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी असेल तेवढे अंडे तुम्ही इथे वापरू शकता, फक्त प्रमाण जे आहे इन्ग्रेडियंट्सचं थोडंसं वा वाढवू शकता. सर्व इन्ग्रेडियंट्स आपण इथे ॲड करून झालेलो आहोत. तर बऱ्याचदा काय होतं की आपण व्हिडिओ पाहतो, त्यामध्ये बरेच इन्ग्रेडियंट्स वापरतो, तर आपल्याला हवे ते आपण इन्ग्रेडियंट्स ॲड करून आपण ऑमलेट बनवू शकतो. तर जास्त इन्ग्रेडियंट्स झालं आणि अंड्याचं प्रमाण कमी झालं तर ऑमलेट प्रॉपर बनत नाही. तर क्वांटिटी आपल्याला प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. आणि आपण इथे चव चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. त्याचबरोबर आपण थोडीशी हळदी पावडर ॲड करणार आहोत, कारण की जे ऑमलेट आहे ते थोडंसं गोल्डन कलरचं झालं की प्रत्येक जो आपण इन्ग्रेडियंट्स टाकलेला आहे त्याचा कलर जे आहे एकदम उभरून येतो आणि ऑमलेट जे आहे दिसायला पण छान वाटतं आणि चवीला पण खूप छान लागतं. तर या प्रकारे आपण सर्व मिश्रण जे आहे एकजीव करून घेणार आहोत चम्मचच्या मदतीने. जर तुमच्याकडे बॅटर मिक्स करायला काही साधन असेल तर तुम्ही त्याप्रमाणे ॲड करू शकता. तर मित्रांनो, इथे मी चमच्याच्या मदतीने हे करत आहे एकजीव. जर तुमच्याकडे फोर्क असेल तर फोर्कने पण लगेचच मिक्स होऊन जातं. तर या प्रकारे आपण सर्व इन्ग्रेडियंट्स घेऊन आपण हे मिक्सर केलेलं आहे. ऑमलेटसाठी परफेक्टली असं बॅटर आपलं इथे झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता वरती असा फेस आलेला आहे. तर बॅटर इथे आपलं परफेक्टली झालेलं आहे.
जर मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. तर इथे आपलं कन्सिस्टन्सी मेंटेन असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण इथे पॅन ठेवलेला आहे, पॅन गरम झालेला आहे, त्यावरती आपण थोडंसं ऑइलिंग करून घेणार आहोत. ऑइलिंग करून झाल्यानंतर आपण यामध्ये लगेचच बॅटर ॲड करणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय किंवा मीडियम ठेवायची नाही आहे, थोडीशी स्लो करायची आहे, कारण की नॉनस्टिकचा पॅन लगेचच गरम होतो आणि ऑमलेट जळायला लागतं. आपण यामध्ये इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत ते व्यवस्थित असे शिजायला पाहिजेत, म्हणून आपल्याला थोडंसं फ्लेम जे आहे स्लो करूया. त्याचबरोबर आपण इथे बॅट बॅटर जे आहे ॲड केलेलं आहे. चम्मचच्या मदतीने सर्व बॅटर जे आहे एक म्हणजेच फ्लॅट करून घेऊयात. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये इन्ग्रेडियंट्स जायला हवेत आणि प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला फ्लेवर यायला हवेत, म्हणून आपण व्यवस्थित असं स्प्रेड करून घेऊयात. तर या प्रकारे आपण जे आहे सर्व बॅटर जे आहे एका पोळीमध्ये व्यवस्थित असं एकत्र केलेलं आहे. तर आता इथे लगभग आपल्याला दोन ते तीन मिनटं या साईडने शिजवायचं आहे. तर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अंडं जे आहे लगेचच जळू लागतं. तर आपल्याला वाटत असेल की अंडं चिटकायला लागतं तर आपण थोडंसं जे आहे तेल इथे ॲड करायचं आहे. तर एका साईडने आपलं जे आहे अंडं अंड्याची पोळी जी आहे शिजलेली आहे. तर आता आपण याला टर्न करूयात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता गोल्डन अँड ब्राऊन कलरचा असा जे आहे अंड्याची साईड तयार झालेली आहे. जर याला आपण एक मिनटं अजून ठेवलं असतं तर अंडा जे आहे जळाला असतं पूर्णपणे, तर कडवटपणा जाणवला असतो ऑमलेटमध्ये. तर आपल्याला अंडा जे आहेत फ्राय करताना अजिबात आपल्याला हलायची गरज नाही आहे. व्यवस्थित ऑमलेट बनवून तयार होईपर्यंत तिथेच उभं राहायचं. दोन्ही बाजूने जे आहे दोन ते तीन मिनटं आपल्याला व्यवस्थित असे बारीबारीने जे आहे ऑमलेट व्यवस्थित असं कुक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी थाळी तयार केलेली आहे, ऑमलेट इथे ॲड केलेलं आहे. ऑमलेटमुळे थाळी एकदम कंप्लीट झालेली आहे. त्याबरोबर मी एक कांद्याची पात ठेवलेली आहे. माझ्या हसबंडला ही थाळी खूपच आवडलेली, त्यांचं फेवरेट ऑमलेट आहे. तर तुम्ही देखील या प्रकारे ऑमलेट घरामध्ये बनवून सर्व करू शकतात. तर लाल तिखट आणि हिरव्या मिरचीचं ऑमलेट यामध्ये खूपच फरक आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने ऑमलेट नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजसाठी एवढंच. Bye bye, take care.